अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या वक्तव्यावर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, आमच्या पक्षाची भूमिका सेक्युलर विचारधारेची आहे, पण आमदार संग्राम जगताप हे एका विशिष्ट समाजाविरोधात जे वक्तव्य करतायत याबाबत त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलून चर्चा केली जाईल. त्यांनी केलेल्या वक्तव्याची त्यांना विचारणा करणार असं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. तर आमदार संग्राम जगताप यांनी एका विशिष्ट समाजाविरोधात वक्तव्य केल्यानं ते सध्या चांगलेच चर्चेत आले असून याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारणा केली असता ते म्हटले की सर्व धर्म समभाव अशी आमच्या पक्षाची विचारधारणा आहे, पण तरी आमदार संग्राम जगतापांनी असं वक्तव्य का केलं, ते असे का बोलले याबाबत माहिती घेणार, चर्चा करणार आणि काही समज गैरसमज झाले असेल तर ते दूर करण्याचं काम आम्ही करणार असं देखील अजित पवार यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.
ते म- मी त्याला आज बोलवलेलं आहे. आज आमची आमदारांची मिटिंग आहे, त्यामध्ये मी त्याला विचारणार आहे. हे आमच्या पक्षाची अजिबात भूमिका नाही. आमची पक्षाची भूमिका सेक्युलर विचारधारेचीच आहे, सर्व धर्म समभाव. त्याच्यामुळं तो असं का बोलला त्याबद्दलची माहिती मी घेणार आहे, त्याच्याशी चर्चा करणार आहे. त्याचे काय समज गैरसमज झालेले असतील तर त्याबद्दल ते गैरसमज दूर करण्याचं काम आम्ही करणार आहे. शेवटी ह्या अ, विचार आपण केला.